पार्टीमध्ये त्यांचा प्रवेश रखडलेला आहे राष्ट्रवादीमध्ये जाण्याचे त्यांनी संकेत दिले आहे पंधरा दिवस मी वाट बघेन असं म्हटलेलं आहे त्यांनी काय सांगा मी याच्या आधी पण बोललेली आहे की नाथाभो एक ज्येष्ठ नेते आहे या सगळ्या संदर्भामध्ये माझ्यापेक्षा ते त्यांचं व्यक्तिगत मत चांगलं मांडू शकतात पण स्थानिक नेत्यांच्या बाबतीत त्यांनी नाराजी व्यक्त केली आहे स्थानिक नेत्यांमुळे हा प्रवेश रखडल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे या संदर्भात तुम्ही स्थानिक नेत्यांसंदर्भात किंवा वरिष्ठांबाबत काही निर्णय करणार का त्यांच्या प्रवेशाबाबत ह्या संदर्भामध्ये शेवटी हा जो विषय आहे नाथाभोनचा तो वरिष्ठ पातळीवरचा विषय आहे मी एवढी मोठी नाही की ह्या सगळ्यांमध्ये मी काही बोलू शकते कारण की सगळे जे वरिष्ठ आहे नक्कीच त्यांच्या सुद्धा हा विषय पोचलेला आहे आणि ह्या संदर्भात लवकरात लवकर काही निर्णय होईलच ग्रीन सिग्नल मिळालेला त्यांना आपण त्या ठिकाणी उपस्थित होतो मला राज्याकडनं मिळत नाही नेमकं राज्याच्या कोणचे नेते त्यांच्या विरोधात वाटत आपल्याला मी नाही मला नाही माहिती या संदर्भात कारण की मी एवढंच सांगू शकते की लोकसभेच्या इलेक्शनच्या वेळेस नक्कीच नाथाभोंनी पुढाकार घेऊन मला मदत केलेली आहे याची कुठे शंका नाही केंद्राच्या नेत्यांकडनं पण त्यांना सांगण्यात आलं होतं आणि त्यांनी त्या ते पद्धतीने सहकार्यसुद्धा केलेलं आहे पण बाकीचा जो काही विषय आहे नक्कीच तो वरिष्ठांचा विषय आहे आणि नाथाभाऊचा विषय आहे आणि मी मी जसं सा आधी सांगितलं की मी एवढी मोठी नाही की या दोघांच्यामध्ये मी येऊन काहीतरी बोलू शकते नक्कीच ते दोघं दोघंजणं बसून ह्या संदर्भामध्ये काय करायचं नाही करायचं ते निर्णय घेतील मी परत परत तेच आपल्याला सांगेल की भाऊंनी नक्कीच राजकारणामध्ये मला आणलेलं आहे त्यांचं नेहमी आशीर्वाद राहिलेले सहकार्य राहिलेले आहे त्याचबरोबर एक पार्टीची कार्यकर्ता म्हणून एवढं तर मलाही माहिती आहे की जोपर्यंत वरिष्ठ काही ह्या संदर्भामध्ये निर्णय घेत नाही तो तोपर्यंतही मला याच्यावर बोलायचा काही अधिकार नाही प्रवेश झालाय का भाजप ते स्वतः नाथाभाऊ तुम्हाला सांगतील एकत्र आजही ती इच्छा आहे की गिरीश भाऊ नाथव एकत्र आले तर नक्कीच जिल्ह्याच्या विकासामध्ये भर पडेल करणार मी आधी पण तुम्हाला तेच सांगितलं की मला जेवढं करायचं होतं तेवढं मी केलेलं आहे शेवटी आता ते वरच्यांचा निर्णय आहे ते ठरवतील दोघं काय करायचं